चला आपली मच्छी वाकटी आलेली आहे. बाबा बाबा काय आहे, मस्त तुफान आलेली आहे मच्छी. एक चिंबोरी तिकडे वरती गेली, इथं वाकटी आहे. समोर बघा डोलीमध्ये दुसऱ्या कोत्या मासा आलेला आहे आणि कोत्या माझी साईज बघा.
बोंबील बघा, ही साईज आहे बोंबलीची, साईज आहे, मोठी मोठी साईज आहे.
तर आपली मच्छी केलेली आहे निवडायची सुरुवात बंटीनी. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube channel तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आलेले आपण घारापुरीला. घारापुरीला आलो बोललं तर आपण जाणार आहे डोलीला. तर आत्ताच आपण नावेवरून आलेलो आहे घारापुरीला. तर सागरनी लावलेली आहेत इलीवरती डोली, वरून बघा सागर सुद्धा आलेला आहे. तर चला आपण जाऊया डोली उचलायला इलीवरती. आणि इकडे बघा एक आपला भाऊ आहे, त्यांनी इथे टाकलेले आहेत पगोले आणि भाऊला बघा कसला कुर्ला आलेला आहे, पहिलाच कुर्ला आलेला आहे. आणि इथे बालदीमध्ये थोडेसे चिंबोरे आहेत चार पाच, त्या त्याला इथे फगामध्ये सापडलेले आहेत आणि त्यांनी लावलेले कालिड्डे. तर डोली वडायच्या अगोदर आपण बसले जेवायला. तर बंटी भाऊने आपले जेवायला बनवलेलं आहे. इकडे सागर भाऊच बसलेला, दोन दोन सागर आहे, यो एक आणि तो एक ना, कन्फ्युजन व्हायचं तुम्हाला का सागर?
एक खारे पाण्याचा शिकारी, एक डोलीचा शिकारी.
एक डोलीचा शिकारी. इकडे बघा कोलंबी, वाकटे आणि निवट सर्व मिक्स आंबाट बनवलेलं आहे मस्त. ते जेवायला आपण जेवून घेऊ.
Let's go bye.
जेवायची बोटीवरती वेगळीच मजा आहे आज. तर आपण चाललेलो आहे इलीवरच्या डोली खेचायला. डोली इलीवरच्या लवकरच खेचतात, कारण का जास्ती वेळ झाला ना, जी आलेली मच्छी असते ती पण रिटर्न ओटाला रिटर्न मच्छी सर्व बाहेर निघून जाते. आज पाऊस नाही, आपण येताना भरपूर पाऊस भेटला, पूर्ण आपले कपडे बिपडे सर्व भिजलेले आहेत. पण इकडे बघा, इकडे ऊन आहे. जेवलो बिवलो आणि पावसाचा झटकारा आलेला, परत एकदा पावसामध्ये भिजलेलो आहे. येताना तर भरपूर भिजलो आणि जाताना सुद्धा आता डोली उचलायला पावसामध्ये भिजलेलो आहे. तर बंटी भाऊ बघा आपला बसलेला आहे. बंटी कुठे आहे आपल्या डोली? ते बघ समोर डोली आलेली आहेत, तीन डोली लावलेली आहेत, दोन डोली आतमध्येच आहे, कारण का आता दोन तीन उपास आहेत म्हणून. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आपली पहिली डोल खेचायची सुरुवात केलेली आहे. बोया आपला वरती घेतलेली आहे बघा बंटीने. पाऊस पण थांबलेला आहे आता, आता पावसाने भरपूर हैराण केले आज, जेव्हा पाहिजे तेव्हा परत नाही. बंटी बघा हसतो डोल ओढता ओढता, आज फुल माईल. पहिली डोल आपली आलेली आहे जवळ, तो बी जिवंतच आहे.
चला पहिला बोंबील.
आता डोल खेचता खेचता भरपूर टाइम जातो. पाण्याला करंट जास्ती आहे, अजून पाणी फिरला पण नाही. लाटा सुद्धा भरपूर आहेत आज, एवढ्या लाटा नसतात आज, लाटा सुद्धा भरपूर आहेत. आणि डोली बघा भरपूर जण आहे आज डोली लावलेली आहेत. का नाही एकच बोंबील बिंबील हे काय ले वाकटी वाकटी टाक इथे टाक.
अरे जिवंत बोलो
इथे बघा जिवंत वाकटी. अरे उडतं बिडतं रे, वरती उडतं. समोर बघा आपली डोलीचा शेरा भरपूर वरती आलेला आहे. मांदिली बघा बाबा बाबा मांदिल्यांचा चांगलाच कचरा आलेला आहे. बघ एक वाकटी आलेली आहे.
त्याला झालं
अजून भरपूर आहे मच्छी खाली. डायरेक्ट आता तुम्हाला मच्छी दाखवतो डोल खेचून झाल्यावर आपली.
लांब गेला. अरे नाही ती बा करपी करप्या बा कसना ते जायला ती चालले उडी मारायला.
इकडे बघा आपली मच्छी आलेली आहे,
चिंबोरी आली बघ मोठी.
ती हे करपी.
मोठी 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 चिंबोरी आलेली आहे. भरपूर दिवसातून चिंबोरी बघायला भेटले ना, तर मागच्या वेळी चालतो तेव्हा चार डोलीमध्ये एक पण चिंबोरी नव्हती.
अरे सागर या पाय सटकतात रे.
मच्छी पण आपली वरती आलेली आहे.
हा.
पाणी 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 कोण ठेव. चला
घे पाणी
आता डोलीची मच्छी पलटी मारून घेऊ वरती, पहिले वरती घेऊ खोंडा. कचरा आलेला म्हणून कचऱ्यावरती पाणी टाकून घेतो सगळ्या डोलीवरती. खोंडा बघा किती भरले, खोंडा एवढा भरले का उचलत नाही. ए उचलतं का नाही? जोर जोर लगाव रे बापा बाबा. कोलबी जाम आहे, खरबे बिरबे सर्व मिक्स. बोंबील रट्ट आहेत पण बोंबील कमी आहेत आज. सर्व मिक्स आलेलं आहे डोलीमध्ये. इकडे बघा खरबी बोंबील सर्व मिक्स आहे आज. बोंबील कमी आहेत पण जास्ती मांदिली ना कोलंबी ना मिक्स मच्छी जास्ती आहे. तर आपली दुसरी डोल खेचायची सुरुवात केलेली आहे बंटीने. ही आपली पहिले खोंड्याची मच्छी. इथे बघा चिंबोरी आलेली आहे पहिल्या डोलीमध्ये. इथे दुसरी चिंबोरी आहे नाही, इथे बोंबील आहे. मागे हो थोडासा. चला आपली मच्छी वाकटी आलेली आहे. बापा बाबा काय आहे, मस्त तुफान आलेली आहे मच्छी. एक चिंबोरी तिकडे वरती गेली, इथं वाकटी आहे. एवढी मच्छी आपली या डोलीमध्ये आलेली आहे. बोंबील बघा याच्यान कोलंबी जास्ती आहे, मागच्या वेळेस आपल्याला बोंबील जास्ती आलेली आहे. तिथं अजून एक चिंबोरी असते, ती बा ती बा सागर ती पाहिजे तिथे.
जाऊ दे तिला. सांगते भाई.
खरबी बघ कुठं माकली आहे, सर्व मिक्स आहे. काटेरी आहे, अजून काय आहे इथे? बोंबील आहे तिथं. तिथं सागर कुठेतरी चिंबोरी आहे. इथे बघा ही कोलंबीची साईज बघा कसली आहे, कोलंबीची साईज बघा.
दे इकडे टोपी. हा का
चारशे रुपये किलो.
हे आम्हाला
चारशे नंतर करू.
हा मग
कर्दी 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 सुद्धा आलेली आहे आपल्या याच्यात, मांदिली आहेत.
तो बघ, तो एक आपला माणूस आलेला आहे.
कुठं?
बोंबील मस्त कमी झाला. बोंबील नको आपल्याला, जायचं आंबारच पाहिजे.
हम्म
खाऊन दमलं लोक.
कटाळली लोक. मस्त वाकटी आलेली आहे बघा मोठी.
आंबार पाहिजे, आंबार.
आपली दुसरी डोल आलेली आहे जवळ, पण ती काय वेगळा आयटम दिसतंय का? मांदिली बघा, जी बाहेर लटकलेली असतात ती मांदिली डायरेक्ट बाहेरच निघून जातात. मच्छी धुवायचं काम चालू आहे आता. पण ती काय जास्ती वाटतं डोलीमध्ये?
गर्दी
कर्दी कर्दी जास्ती आलेली आहे डोलीमध्ये. तिघे जण लागतात डोल उचलायला, दोघांना उचलतच नाही. यो बघ, यो पडते इकडं मागे.
चल.
एक दोन तीन, लावा जोर. तीन, उचला. बाबा काय इकडं बघा आपली डोल वरती आलेली आहे.
दोघं आले बांबू शार्क तो बघ,
कुठं? हा हा तो बांबू शार्क. सागरने नवीन नाव ठेवलेलं आहे त्याला.
बांबू शार्कच बोलतात त्याला,
काय बोलता म्हणती? मुशी, लाल मुशी की कुठं?
बांबू शार्क.
बांबू शार्क नवीन नाव ठेवलेलं आहे. आणि या डोलीचा मावरा बघा आजचा. बोंबील कमी आहे तरी निघतील तरी सात आठ पाट्या भरून. कर्दी कोलंबी आंबार जास्ती आहे ना मांदिली.
चला आता डोली पलटी करतोय देवेश, गोंडा पलटी करायला घेतलाय. आणि मच्छी बघा, बोंबील बघा, ही साईज आहे बोंबलीची साईज आहे, मोठी मोठी साईज आहे.
आपली दुसरी डोल पलटी मारलेली आहे. मच्छीचा वरती ढिगारच लावलेली आहे. अजून एक डोल बाकी आहे आपली. तर सागर आता ती खेचायची सुरुवात करणार आहे. आपण घेऊ तसं मच्छी निवडून. समोर बघा डोलीमध्ये दुसऱ्या कोत्या मासा आलेला आहे आणि कोत्या माशाची साईज बघा. तो आतमध्येच होता, आपल्याला दिसला नव्हता. एक नंबर कोत्या मासा आहे. मिनिमम तीन चार किलो, साडेतीन पर्यंत भरे ना तर तीन किलो. तर आपली तिसरी डोल खेचायची सुरुवात केली आहे. नाही हिची मच्छी इकडे बघा, आपण जे मोठे मोठे बोंबील काढलेले निवडून, आणि ते वाकटी आहे. नाही ते सागरने काढलेले बोंबील, तिथे वाकटी आहे, तिथे बोंबील. आणि याच्यान जास्ती कर्दी आंबार सर्व निवडायचे आहेत आणि मांदिली आणि थोडा काटवण निघेल. आंबार कर्दी जास्ती आहे. आणि इकडे आपली जी तिसरी डोल आहे ती खेचायचं काम चालू आहे. सागर काय अंगण वारा येते का?
अंदाज आता मला वाटतं ना ह्यो आले मायकल जॅक्सन.
का रे हवा येते म्हणून.
ओढी अशी येते वाटतं.
इकडे बघा आपली होरी, इकडे सागर बघा डुलायची सुरुवात, डान्स करत.
डान्स करतोय.
तर आपली तिसरी डोल आलेली आहे वरती. ठीक आहे जण डोल घेस्तान ताकद लावा रे, डोलीला वजन आहे.
चलो कल्लू काळिया.
हे जास्तीच भरली कोंडा, कोंडा जास्तीच भरलेला आहे याला. चौघ जण लागू शकते ना वाटतं. लागेल का सागर?
हा लागल.
हा येतो. काढायला कोणीच नव्हता ना सागर.
दोन डोलींची मच्छी एका डोली झाली.
दोन डोलीची मच्छी एकाच डोलीमध्ये आलेली आहे. खोंडा नव्हता उचल ना बंटी. बंटी समज दोघं असती तर कशी उचललीस ती? थोडी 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 घेतलीस ती आहे.
अर्धा अर्धा.
जास्ती आंबार, कोलबी, बोंबील, कोत्या सर्व मिक्स आलेली आहे. थोडा कचरा पण आहे. तुम्ही समुद्रामध्ये कचरा टाकता तो कचरा सर्व डोलीमध्ये येते निघायला. ही डोल बघा कशी भरलेली आहे, कायमच भरलेली आहे ना सागर.
तुफानी तुफानी दोन डोलींची मच्छी एकाच.
चला पहिले ही मच्छी निवडून घेऊ, त्याच्यानंतर ती डोल पलटी मारू. तर आपली आहे ना होडी भरपूर हलते, जास्ती करून एक जागेवरती उभा नाही राहू शकते, कारण का एवढी होडी हलते लाटत. आपली मच्छी केलेली आहे निवडायची सुरुवात बंटीने. इथे बघा आंबार आपली जी सुकवल्यानंतर सुकट होते अशी आंबार बोलली जाते ना, ते कर्दी तीन नावान. आणि इथे ही आपली छोटीवाली जाड सालीची कोलंबी आहे इथे. तर आपण बसलेले आहे नाव्याच्या जेटीवर. अजून आपली एक डोल पलटी मारायची आहे ना. एवढी मच्छी निवडलेली, अजून भरपूर निवडायची बाकी आहे. आता होडी घेतील बांधून न बसू मच्छी निवडायला. तर फायनली मित्रांनो आपण चाललेलो आहे घरी. समोर बघा बंटी, सागर आणि वहिनी मच्छी निवडतात आणि आपण मच्छी घेऊन सागर आपण चाललेलो आहे घरी, कारण का दुपार
काम झालेलं आहे आमचं पच्चीस
किती वाजले रे सागर?
अडीच.
अडीच वाजता आपण निघतो घरी. आपण एवढी मच्छी घेतलेली आहे, तर निघूया डायरेक्ट आता घरी जायला.